निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या वाटेगावला आज सभा संपन्न होते. या सभेच्या निमित्तानं आपल्याला मार्गदर्शन करून या ठिकाणी गेलेले आपल्या सर्वांचे नेते आदरणीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब, जिल्हा परिषदेच्या आपल्या उमेदवार आदरणीय संध्याताई आनंदराव पाटील, त्याचबरोबर आपल्या पंचायत समिती गणाचे उमेदवार आदरणीय प्रकाश गणपतराव पाटील, व्यासपीठावर असणारे सर्वच मान्यवर, यामध्ये उपस्थित असणारे आपल्या गावच्या प्रथम नागरिक आदरणीय चौगुले काकी, पंचायत समितीच्या माजी सभापती सन्माननीय शुभांगीताई पाटील, आपल्या सर्वांचे सहकारी राहुल चव्हाण, आता सगळेच सगळ्या काळामवाडी, केदारगाव, भाटवडे या सगळ्या विभागातून आलेले सगळे मान्यवर, सगळ्यांचा नामोल्लेख करून मी आपल्या सगळ्यांचा वेळ घेत नाही. उपस्थित आपण फक्त ह्याच मतदारसंघातली सगळे या सभेसाठी उपस्थित असणारे मतदार बंधू आणि खास करून मोठ्या संख्येनं उपस्थित असणाऱ्या आमच्या महिला भगिनी, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी आपल्याला दोन मतं द्यायचे आहेत. एक जिल्हा परिषदसाठी संध्याताई आनंदराव पाटील यांच्या समोरचं बटन आहे, तुतारी वाजवणारा माणूस, त्या समोरचं बटन दाबून आपण आपल्या सगळ्यांचा मतरूपी आशीर्वाद त्यांना या ठिकाणी द्यावा. पंचायत समितीचे आपले उमेदवार आहेत प्रकाश गणपतराव पाटील, यांचंही चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे. त्यांच्या समोरील बटन दाबून आपण त्यांना आपला मतरूपी आशीर्वाद द्यावा आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये त्यांना या विभागामध्ये काम करण्याची संधी द्यावी अशी नम्र विनंती आपणा सर्वांना पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी करतो. हे गाव लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं गाव आहे. हे गाव क्रांतीवीर बर्डे गुरुजींचं गाव आहे. या गावातनं अनेक क्रांतीवीर, अनेक साहित्यिक, अनेक लोक या गावानं या जगाला दिली. त्यामुळं कुणीही या गावाचं नाव बदलू शकत नाही किंवा त्यांच्या नावानं हे गाव नाही असं कुणीही म्हणू शकत नाही, असं माझं मत आहे.
त्यांच्या विचारानं आचारानं आपण सगळे चालतो. त्यामुळं टीका करून या सभेतनं काय मतं मिळवावी, कारण तुम्हा सगळ्यांना अपेक्षा असेल तर देवराज पाटील कुणावर टीका करणार, तर तसं काय मी काय कुणावर टीका करणार नाही. मी काय सूत्र कासेगावात हलवत नाही, जे काय करायचं इथं वाटेगावातच येऊन करतो. आणि मी राहायला कासेगावात आहे, कोल्हापुरात नाही. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी त्या बाबतीत निश्चित राहावं. बिबट्या या गावात कधी आला आणि मला बोलवलं नाही असं काय नाही, कधीही बिबट्या होते मी हजर आहेच. पण तुम्ही या सगळ्यांनी या गावामध्ये मागच्या 4-5 महिन्यामध्ये अनेक नेत्यांचा खेळ बघितलाय. बिबट्या तिकडे चांदोलीतल्या जंगलातनं निघायच्या आधीच ही पोच, मग दऱ्यात येऊ दे नाही आणि कुठे इकडं आपल्या किरण नांगरेंच्या त्या बाजूला रानात येऊ दे, जणू की बिबट्याने सांगूनच येत होता. अशा पद्धतीची ही मंडळी या गावामध्ये दिखावा करण्यासाठी येत होती. मी कैलासवासी लोकनेते राजाराम बापूंचा विचाराचा वारसा आणि मगाशी मी ज्याप्रमाणे सांगितलं की पुरोगामी विचार जपणारी आम्ही सगळी मंडळी. एखादी गोष्ट माझ्या मनाविरुद्ध झाली म्हणून मी काय लगेच पात बदलणारा आपण काय कार्यकर्ते नाही. त्यामुळं जे काय करायचं ते बापूंच्या विचारानं आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून करायचं. आणि मगाशी प्रवीण चव्हाणांनी सांगितलं, पार्टी कुठलीही असो, गावातला गट कुठलाही असो, एखाद्याचं काम करता आलं तर ते निश्चितपणानं करायचं. ही भूमिका आम्हाला वडिलांनी कैलासवासी जनार्दन काकांनी मला शिकवल्या. त्यामुळं वाटेगावातल्या नव्ह वाळवे तालुक्यातला कुठलाही मनुष्य माझ्याकडे आला आणि त्याला मी सांगत नाही की राहुल चव्हाण प्रकाश पाटलांची शिफारस आण, मी मागं सुद्धा पुढे बघत नाही, लगेच त्याला शिफारस देतो. त्यामुळं जसं कासेगाव माझं आहे तसं वाटेगाव सुद्धा माझं आहे, कारण वाटेगावनं मला कासेगाव इतकंच भरभरून दिलंय.
मी जिल्हा परिषदला फौजी काका उभारलो होतो, गावातनं 3300 मताचं लीड मला होतं, 3300 मताचं. कासेगावातनं 44 मताचं दुसऱ्या नंबरचं लीड, म्हणजे लोकसंख्येच्या मानानं वाटेगाव सुद्धा आमच्या कासेगावच्या बरोबरीनं होतं. त्यामुळे तो उपकार माझ्या आयुष्याला कलाटणी देणारा उपकार. मी गावात सरपंच होतो ते होतंच, पण त्यानंतर तालुक्याच्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये ज्या गावांनी मला सहकार्य केलं त्या गावांना मी कधी विसरणार नाही, अशा पद्धतीचा मी कार्यकर्ता आहे. मग ते गाव मतदारसंघात असो किंवा नसो. त्यामुळे जिथं जिथं मला संधी मिळाली, पंचायत समितीत मिळू दे, मी आणि शुभांगीताईने जेवढं या गावासाठी देता येईल तेवढं संध्याताई आम्ही सगळ्यांनी या गावासाठी भरभरून दिलंय. त्यामध्ये पिण्याच्या पाण्याची जी योजना आज चालू आहे, ज्यावरनं सातत्यानं टीका चालल्या, आपल्याला सगळ्यांना माहीत पाहिजे टेक्निकली टाक्या पूर्ण झाल्यावर त्याचं एक टेस्टिंग नावाची एक प्रक्रिया असते. 15 दिवस त्या टाक्यात पाणी सोडल्यावर त्यातनं कुठं गळतंय का, लिकेज आहे का बघून पाणी चालू करायचं असतं, अशा पद्धतीची प्रक्रिया असते. आपल्या गावातली मंडळी काय म्हणतात की टाक्या बांधून तयार आहेत आणि पाणी सोडलेलं नाही, म्हणजे त्यांनी थोडासा सार्वजनिक जीवनामध्ये अभ्यास करायला पाहिजे असं माझं मत आहे. या गावामध्ये मी अभिमानानं सांगू शकतो, मी अनेक गोष्टी केलेल्या आहेत. साहेबांच्या सहकार्यानं, मानसिंगभाऊंच्या सहकार्यानं जे प्राथमिक आरोग्य केंद्र आपण गावामध्ये उभारलं ते प्राथमिक आरोग्य केंद्र आम्हा सगळ्या मंडळींच्या पुढाकारानं आम्ही सगळ्यांनी उभारलं. त्याचा इतिहास तुम्हाला मी कित्येक वेळा सांगितलाय, त्यामुळे त्याच्या खोलात जात नाही. संपतराव पाटलांच्या पाठीमागे लागून आम्ही सगळ्या मंडळींनी त्यांना त्या ठिकाणी जागा द्यायला लावली आणि जवळजवळ 20 गुंठे जागा का 16 गुंठे जागा तिथं मंजूर करून त्यांच्याकडनं घेऊन 20 गुंठे आम्ही त्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र उभा केले. गावामध्ये अनेक रस्ते आहेत, अनेक कामं आहेत. गावामध्ये जे राजाभाऊ अनेक नोकरीला लोक लागले आहेत, त्यामध्ये माझाही यामध्ये मोठा या ठिकाणी थोडासा का होईना वाटा आहे. त्यामुळं जे काही करता येईल ते कासेगावप्रमाणे या विभागातल्या सगळ्या गावांमध्ये करण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करतो. आणि प्रामुख्यानं माझं काय काम आहे तर पार्टी आपली चांगल्या पद्धतीनं वाढली पाहिजे आणि तेच दुखणं ह्या पलीकडच्या बाजूच्या मंडळींचं असल्यामुळं कालची सभा झाली ती त्याच्यावर झाली.
जे काल किरण होते बोलले घराणेशाहीवर वगैरे काय जे काय आहे, आता कुणी कुणाची मापं काढावी हे जर पण थोडंसं ठरलेलं असतं. आता मी उठून जर नरेंद्र मोदींची जर त्यांच्या कौटुंबिक आणि ज्या काही वाटचालीची मापं काढायला लागलो तर माझ्याही दृष्टीनं बरोबर नाही, तुम्ही सुद्धा मला हे खुळा झालाय का काय म्हणतील. त्यामुळे तसा काय मी कुणावर टीका करून तुम्हाला सगळ्यांना मनोरंजन तुमचं काय करणार नाही. त्यामुळं जे काय करायचं आहे ते विकासावर करायचं. किरण होतेच्या बाबतीत काय बोलायचं झालं तर किरण नांगरे आपले चेअरमन आहेत, राहुल चव्हाणनी सांगितलं, प्रवीण चव्हाणांनी सांगितलं, त्यामुळं काय बोलायला पाहिजे असं काय नाही. त्यांना व्हायचं आहे गावात सरपंच आणि तिथं आता पार्टी व्यवस्थित आमची एकत्रित करून आम्ही पुढे जायची वाटचाल करतोय, ते त्यांचं आहे दुखणं. त्यामुळं असे वरडत वरडत आता सरपंच तिचं म्हणजे भाटोड्याची मुदत संपल्या, महिन्याभरात इलेक्शन लागणार आहे आणि ही आम्हाला घराणेशाहीची गप्पा सांगायला लागले. इरिगेशनचं वाटेगाव संयुक्त इलेक्शन होतं, त्यांनी एक 4 अर्ज भरले होते. त्यांना सांगितलं कशाला इलेक्शन करायचं, संस्थेचा खर्च घालवायचा, संस्थेच्या सभासदांना वेठीस धरायचं, तुम्ही माघार घ्या, तुम्हाला कुठेतरी आम्ही संधी देण्याचा प्रयत्न करतो. त्यांनी पण ऐकलं, त्यांच्याबरोबरच्या काही 2-4 मंडळीने ऐकलं आणि त्यातनं माघार घेतली. माझ्या विनंतीला त्यांनी मान दिला. मग त्यांना एक स्वीकृत सदस्य करायचं ठरलं. राजाभाऊ, आता सांगूनच टाकतो तुम्हाला काय त्यांचं दुखणं आहे. राजाभाऊ चव्हाण आहे तिथं साक्षीदार. ते म्हणले माझ्या वडिलांनाच घ्या. मग आता घराणेशाही कोणाची? अशा पद्धतीनं ही वाटचाल करणारी मंडळी ही फडागत काम झाले. स्टेज गावलं की बोलायचं, मग बोलायचं कुणावर, मग फड कुणावर रंगणार, तर माझ्या साहेबांच्यावर बोलल्याशिवाय रंगणारच नाही. उमेदवारांनी काय काम करावं इलेक्शनमध्ये आणि काय करणार आहे काय केलंय हे सांगितलं पाहिजे. तुमच्याकडची हवा त्या रेटऱ्याकडची योगेश पाटील साहेब आबा नारळ फोडायची प्रथाच इकडे चालू झाली आमच्या वाटेगावात 4-3 महिने झाले. मुरुम टाकायचा आणि नारळ फोडायचा रस्त्याचा, रस्ता मंजूर असो नसो काय असो, इतकं नारळ फोडलेत. मला तर राहुल चव्हाण यांनी मध्यंतरी सांगितलं एक रस्ता कुठेतरी होता, सुरुवातीला नारळ फोडला, मध्ये एक फोडला आणि कडेला एक फोडला, रस्त्याची बोंबाबोंबच. नुसतं JCBने इकडे तिकडे वर खाली केलं.
अशी या मतदारसंघातली परिस्थिती आहे. नारळाच्या खोबऱ्याचे पैसे जरी एकत्रित केलं असतं तरी एखादा आमचा पांदीचा रस्ता झाला असता. अशी एवढं नारळ फुटते एवढं विरोध पार्टीच्या बाजूनं, म्हणजे आम्ही जर एखादी गोष्ट चुकीचा नारळ फोडला असला इथं एखाद्यानं सांगावं की आम्ही ह्या गोष्टीचा नारळ फोडला आणि ह्यो रस्ता झालेला नाही, असं एकही उदाहरण तुम्हाला सांगता येणार नाही. त्यामुळं टीका करायची तर कामाची केली पाहिजे. या गावामध्ये सार्वजनिक कामं आपण भरपूर केलेले आहेत, शासकीय फंडातनं केलेले आहेत. इथं जी खाली ओढ्याला भिंत आहे ना, मुस्लिम समाजाची लोक राहतात, त्यांच्या घरामध्ये पाणी गेलं त्यावेळी पहिल्यांदा इथं मी येऊन गेलतो. आणि ह्या सगळ्या मंडळीने राहुल चव्हाण, प्रकाश पाटील, कापशे काका ही सगळी मंडळी होती. या सगळ्या मंडळींनी सांगितलं की ह्या घरात पाणी जातंय, काहीतरी व्यवस्था करा. साहेब जलसंपदा मंत्री होते. कासेगावला ज्या पद्धतीने भिंत बांधल्या तीच भिंत, त्याच पद्धतीची भिंत आम्ही या ठिकाणी वाटेगावात बांधलेली.
हनुमान मंदिराजवळ पण आहे.
हनुमान मंदिराजवळ जी भिंत बांधलेली आहे तीही त्याच पद्धतीनं बांधलेली आहे. स्मशानभूमीला पूर आला मोठ्या प्रमाणावर, भोयाच्या गोळ्यातल्या स्मशानभूमीला, बरोबर, वड्यातल्या सगळ्या पायपा वाहून गेल्या. ही सगळी मंडळी माझ्याकडे आली. राहुल चव्हाण असतील, प्रकाश पाटील असतील, किरण नांगरे आहेत, पलीकडच्या बाजूचे पंचायत समितीचे उमेदवार आहेत का नाही ते पण होते त्यात. म्हणजे त्यांचं सुद्धा काय काम, माझं आणि त्यांचे मित्रत्वाचे संबंध आहेत. ते मला म्हणत होते तुम्ही असलं तर मी नाही, ते आधीच सांगितलं होतं. त्यांना वाटलं मी इथं उभारणार आहे, त्यामुळे त्याच्यावर पण काहीतरी विषय झाला, देवराज पाटील या मतदारसंघातनं काय अर्ज काढला वगैरे. मला भरायचं असला ना किंवा मला जर उभं राहायचंच असलं तर मी 100% उभारला असतो. मला या ठिकाणी कार्यकर्त्याला संधी देण्याची सवय आहे. मी दोन्हीकडे अर्ज भरले होते, तांब्याला, नेरल्याला. तिकडे सुद्धा महेश मोहनराव पाटील त्यांचा अर्ज आपण ठेवला आणि इथं प्रकाश पाटलांचा. या सगळ्या प्रक्रिया करत असताना आता त्याचा सुद्धा उल्लेख झाला की आम्हाला अर्ज भरायला लावला वगैरे. ती आता आपल्या घरातल्या गोष्टी आहेत, त्यावर बोलू नये, जाऊ दे तो विषय. पण या भयाच्या गोळामध्ये मला जिल्हा नियोजन समितीमध्ये काम करण्याची संधी मिळाली. 10 लाख रुपयाचा निधी दिला तिथं त्या गावात, त्या स्मशानभूमीला रस्ता जा गेलाय तो माझ्या फंडातनं झालेला आहे. इकडं लटके मायाकडे जी जाणारी स्मशानभूमी आहे ती स्मशानभूमी मला वाटतं जिल्हा परिषदचा सदस्य झालो त्यावेळी पहिल्यांदा मी बांधली होती. क वर्ग तीर्थक्षेत्राचं वाटेश्वराचं जे मंदिर आहे तिथं काम करण्याचा आपण प्रयत्न केला. तिकडं देसकतीत जी स्मशानभूमी आपल्या सगळ्यांना दिसत्या, पहिली जी त्याला असणारी स्मशानभूमी होती ती स्मशानभूमी वड्याच्या काठाला होती. तिथली रानात होती, शंकर खोत आप्पा, ही सगळी तिथली मंडळी माझ्याकडे आली. ही सगळी मंडळी सरपंच होती, सुरेश साठे दादा वगैरे ही सगळी मंडळी होती. त्यावेळी त्यांनी मला या ठिकाणी सांगितलं की अशी अशी अडचण आहे, आपण तिथं स्मशानभूमी उभार करण्याचा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून प्रयत्न केला. त्यामुळे या गावामध्ये जे जे काही करता येईल, अनेक विकासाची कामं आहेत ती जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या फंडातनं मी केलीच, पण साहेबांच्या पाठीमागे लागून, मानसिंग भाऊंच्या पाठीमागे लागून जे जे काही करता येईल, ही ग्रामपंचायतीची जी इमारत आहे त्या इमारतीमध्ये सुद्धा आम्ही सगळ्यांनी योगदान दिलं आणि या ठिकाणी इमारत चांगल्या पद्धतीनं बांधण्याचा प्रयत्न केला. ते स्टँड दिसते आपल्याला वाटेगावचं, ते वाटेगावचं स्टँड त्याला 10 लाख रुपयाचा निधी 25-15च्या माध्यमातून राहुल चव्हाण त्यावेळी सरपंच होते त्यावेळी आपण पूर्ण केलेला आहे. म्हणजे अशी अनेक विकास कामं या मतदारसंघामध्ये, म्हणजे ह्याच गावातली मी सांगितली, शेणे भाटवडे वगैरे ह्या गावातली जर सांगायला गेली तर उद्याची सभेची आपल्याला परवानगी काढावी लागेल, एवढी विकास कामं आपली संदीप जाधव आहेत. त्यामुळं मी भाषण करणार ते विकास कामावर करणार, मी काय कोणाला टीका करणार नाही, कोणावर बोलणार नाही. ही तुमच्या सगळ्यांच्या समोर असणारी विकास काम आहे. हर्षूबाबांनी सांगितलं आमच्या उमेदवारांच्या बाबतीत काय बोलायचं चाललंय. आता तर एकाच मतावर उमेदवार आले, वरचा म्हणतोय माझ्यापुरतं द्या, खालचा म्हणतोय माझ्यापुरतं द्या, आता दोन्हीकडे नाही, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं ही अशी ह्या उमेदवारांची परिस्थिती आहे. आमच्यातल्या एकाही माणसानं कोणी उठून सांगावं की एकाच उमेदवाराला मत द्या असं कोण म्हटले. ही पार्टी, ही संघटना पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी आम्हा सगळ्यांची आहे. त्यामुळे जे काय होईल ते दोन्ही उमेदवारांचं होईल. त्यामुळं तुमच्या सगळ्यांची वाटेगावकरांची जबाबदारी आहे. या गावातलं विचार आहे, या गावातलं साहित्य आहे, या गावातला स्वातंत्र्य सैनिकांचा जो विचार आहे तो जपण्याची आपल्या सगळ्यांना या ठिकाणी गरज आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून जे काही या गावामध्ये करता येईल ते करण्याची भूमिका निश्चितपणाने घेऊ. आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी प्रतीकदादांच्या सारखं एक उमदं नेतृत्व आपल्या सगळ्यांना मिळाले. त्यांना मध्यंतरीच्या काळामध्ये काही आपण मागण्या केल्या, देशकतीत जायला तिथं मुरमाची वाट तिथल्या लोकांनी मागितली, इकडं संदीप जाधव आपली यादव कंपनी ही सगळी जी आहे त्या सगळ्यांनी तिथं मुरुम टाकावा अशा पद्धतीची भूमिका घेतली. त्यावेळी प्रतीकदादांच्याकडे आम्ही सगळे मंडळी गेलो आणि त्यांना सांगितलं की अशी अशी अडचण आहे शेतकऱ्यांची, भले ऊस कुठेही जाऊ दे. प्रतीकदादांनी सांगितलं, ते काम मंजूर केलं. अशी अनेक साधनं आपल्याकडे आहेत की त्या माध्यमातून आपण या गावचा कायापालट निश्चितपणानं या ठिकाणी करू शकतो. आम्ही सातत्यानं तुमच्या सगळ्यांच्या मध्ये येणारी मंडळी आहे, त्यामुळे निवडणूकला आली की तुम्हाला हे करतो ते करतो अशी सांगणारी आम्ही काही सगळी मंडळी नाही. आमच्या काकीसुद्धा सरपंच आहेत. तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं. या गावामध्ये माझी वसुंधराच्या माध्यमातून एक मोठं काम तुम्ही सगळ्यांनी उभा केलं, मोठं बक्षीस आपल्या गावाला मिळालं, त्यांचं या ठिकाणी अभिनंदन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आज जे आपल्या ओढा खोलीकरणाचे जे काम आहे ते या सगळ्या मंडळींनी शासनाच्या पाठीमागे लागून, नाम फाउंडेशनच्या मागे लागून मंजूर करून घेतलं. आज मोठं काम म्हणजे एक शाश्वत स्वरूपाचं काम आज आपल्या गावामध्ये होताना दिसतंय. ती शेण्यापर्यंत काम येणार आहे. नजीकच्या काळामध्ये शंकरराव चव्हाण आपण ते पुढं शेण्यातनं कासेगावला नेण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे अशी कामं आपण या ठिकाणी करतोय. तलाव आपण मोठा बांधला, तलाव काय कासेगावसाठी बांधला का? तलाव वाटेगावसाठी बांधला. त्यामुळं जे काय करायचं आहे काम, एखाद्याला नोकरी लावण्याचं असू दे, एखाद्याला शैक्षणिक फी माफ करण्याचं असू दे, एखाद्याला दवाखान्याचं काम असू दे, जे काय करायचं आहे ते या वाटेगाव परिसरासाठी या ठिकाणी करायचं आहे. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे की लोकसभेला जे झालं, विधानसभेला जे झालं ते होऊन आपल्याला यंदा परवडणार नाही. ही निवडणूक आपण ज्यांचं नेतृत्व मानतो, ज्यांनी या गावामध्ये या तालुक्यामध्ये मगाशी साहेबांनी सांगितलं की इरिगेशन आणलं, सहकार फुलवला, आपल्यातल्या अनेक जणांना कारखान्यामध्ये नोकरी मिळाली, बँकेमध्ये अनेक जण नोकरीला आहेत, अनेक जण दूध संघामध्ये नोकरीला आहेत, अनेक जण वेगवेगळ्या साहेबांच्या व्यवस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी नोकरीला आहेत. अशा नेतृत्वाच्या पाठीमागं उभा राहण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी घेण्याची आज वाटेगावकरांनी गरज आहे. येणारे 2 दिवस आपल्या सगळ्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. अनेक लोक आपल्यामध्ये येऊन आश्वासन देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतील, आता काय सौर ऊर्जाच बसवायचं असं काहीतरी नवीन धोरण काढलं. आता मला काय कळेना झालंय, याचं काहीतरी मोजमाप आहे काय, कुणाच्या घरावर बसवलं पाहिजे, कोण देणार ती मंजुरी, का आपलं सांगायचं उठ सूट सूट या सगळ्या वाटेगाव मतदारसंघात आम्ही सोलर बसवणार. कसा बसवणार?
सांगली जिल्ह्याला काहीतरी 10,000च आहेत फक्त.
हा, राहुल चव्हाणांनी सांगितलं बघ, बसवणार म्हणजे त्याचं काय, मग आतापर्यंत का बसवलं नाही? आता निवडणूक ह्या 8-10 वर्ष 8-10 दिवसातच लागली, 10-15 दिवसात. मला वाटतं जानेवारीच्या 10 का 12 तारखेला आचारसंहिता लागली. मग त्याच्या आधी या गावात कुठाच्या कुणी सांगू दे एखादा सोलर आपल्या गावात त्या पलीकडच्या पार्टीच्या माध्यमातून आपल्या गावात म्हणजे माझ्या घरावर सोलर बसवलाय. मग अशा पद्धतीची चुकीची आश्वासनं द्यायची, लोकांना भूलतापांना बळी पडायचे, ही भूमिका या मंडळींची असल्यामुळं या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्ही करू नका. हे गाव मला माहिती आहे सुज्ञ आहे, या गावातली माणसं जाणती आहेत, या गावातली माणसं कष्टकरी आहेत आणि कुठल्या विचाराच्या मागे जायचं ह्या गावातल्या लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. त्यामुळं माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, लाडकी बहीण योजना कोणतरी घरात येऊन सांगते बंद होणार आहे, बंद बिंद काय होणार नाही. कशी होणार बंद? ज्यांची बंद व्हायची आहे त्यांची झालेली आहे. त्या महिलांनी लक्षात ठेवलं पाहिजे, निवडणुकीपुरतं आपल्यासाठी होतं, निवडणूक झाली की आपल्यासाठी बंद करून टाकलं. आणि ही शासकीय योजना आहे, आपल्याच करातनं जे पैसे आलेले आहेत ते पैसे आपल्याला देण्याची ही व्यवस्था आहे, त्याचा तुम्ही जरूर लाभ घ्या, त्यामध्ये काय आमचं दुमत नाही. आणि एखादी योजना जे पात्र लाभार्थी आहे त्याला पात्र लाभार्थ्यांना मिळालेले पैसे तुमची कुणीही काढून घेऊ शकत नाही, अशी व्यवस्था शासनाची असते. त्यामुळे कुणीतरी तुमच्या घरामध्ये येऊन सांगत असेल की आम्हाला मत नाही दिलं तर योजना बंद होईल, होणार नाही, त्याची गॅरंटी मी देतो. त्यामुळं तुम्ही त्या बाबतीत बहिणीने आमच्या निश्चित राहावं. आपण सगळेजण सुज्ञ आहात. या मतदारसंघाचा विकास करायची एक संकल्पना आमच्या सगळ्यांच्या समोर आहे. या गावातल्या या विभागातल्या शाळा अतिशय चांगल्या दर्जाच्या झाल्या पाहिजेत या दृष्टीनं आम्ही सगळे मंडळी या ठिकाणी प्रयत्न करू. या विभागातल्या पाण्याच्या योजना चांगल्या पद्धतीनं चालल्या पाहिजेत, नवीन आपण मंजूर केलेल्या आहेत ते योग्य दिशेनं चालवण्याची भूमिका आपल्या सगळ्यांची आहे, ती आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. महिलांचं सक्षमीकरण आहे, जिथं जिथं महिलांना या ठिकाणी ट्रेनिंगची गरज असेल, मग ते काही असेल ते महिलांचं, त्यासाठी प्रत्येक वर्षी आम्ही आमच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी ट्रेनिंग घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतील आणि महिलांना सक्षम करण्याचा प्रयत्न करतील. बचत गटाची एक मोठी चळवळ आहे आपल्याकडे, ती आपण निश्चितपणानं या विभागामध्ये अधिक गतीनं पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करू. विद्यार्थ्यांच्या बाबतीत असतील, युवकांच्या बाबतीत असतील, अनेक गोष्टी आहेत त्या आपल्या सांगून आपल्या सगळ्यांचा वेळ घेणार नाही, पण त्या सगळ्या गोष्टींना न्याय देण्याची भूमिका ही आमचे उमेदवार येणाऱ्या 5 वर्षामध्ये या ठिकाणी करतील याची ग्वाही जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी घेतो. आणि नाही झालं तर मी तुमच्या सेवेला आहेच, त्यामुळे त्या बाबतीत तुम्ही काय निश्चित असावं. अनेक गोष्टी आहेत तुम्हाला सांगून मी तुम्हाला काय आश्वासन देणार नाही, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये एवढीच जबाबदारी पार पडायची की आमचे दोन्ही उमेदवार संध्याताई आनंदराव पाटील असतील आणि प्रकाश पाटील असतील, हे दोन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्याची भूमिका आपण सगळ्यांनी घ्यावी. राहुल चव्हाण या ठिकाणी अग्रेसर भूमिका घेऊन आपल्या सगळ्यांच्या मध्ये आहेत, त्यांना येणाऱ्या काळामध्ये योग्य ठिकाणी संधी देण्याची भूमिका आम्ही सगळ्या मंडळींनी घेण्याचं ठरवलंय. त्यामुळं त्या बाबतीत सुद्धा काय कोणी कोणाच्या मनामध्ये, कारण उमेदवारी ठरवत असताना ही सगळी मंडळी होतीच आणि पलीकडच्या बाजूची सुद्धा काही मंडळी या सगळ्या प्रक्रियेमध्ये होती. त्यामुळं आम्ही सगळ्यांनी सगळ्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय विचारानं या उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत. त्यामुळे जिल्ह्यातलं चित्र आपण सगळ्यांनी बघितलं तर अतिशय चांगल्या पद्धतीनं आपला पक्ष जरी कमी जागा लढवत असलो तरी सुद्धा आपण काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे अजितदादांचे त्या विचाराच्या लोकांशी आघाडी केलेली आहे. त्यामुळे सगळ्याकडचं तिकडचं बल बालाबल बघितलं तर निश्चितपणानं आपण सत्तेपर्यंत या ठिकाणी जाऊ शकू अशा पद्धतीची जिल्ह्यातली परिस्थिती आहे. कारण जिथं जे जी ताकद तिथं त्यांना लढायचं ठरवलं, एकमेकाच्या विरोधात लढायचं नाही. त्यामुळं जिल्ह्यामध्ये आपल्या आघाडीची सत्ता यावेळी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आल्याशिवाय राहणार नाही अशी जिल्ह्यातली परिस्थिती आहे. आज ही सगळी मंडळी आहेत, त्याचबरोबर नाईक साहेब सुद्धा आपल्याबरोबर या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहेत. त्यामुळे त्यांची माणसं सुद्धा आपल्या सगळ्यांच्या बरोबरीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत. त्यामुळे या सगळ्यांच्या विचारावर येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांच्या साथीनं या मतदारसंघाचा विकास करूया. आपल्याला 2 मतं द्यायचे आहेत, परत एकदा सांगतो, एकाच मशीनवर 2 मतं द्यायचे आहेत. एक जिल्हा परिषदसाठी तुतारी वाजवणारा माणूस आणि दुसरा पंचायत समितीसाठी तुतारी वाजवणारा माणूस, या दोन्ही बटनासमोर आपण बटन दाबून आपला आशीर्वाद या दोन्ही उमेदवारांच्या पाठीमागे उभा करावा, एवढीच विनंती आपणा सर्वांना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.